आणि हा पहा पापड. तर हे पहा किती सुंदर असे हे पापड तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे होतात. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. हाय एवरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे जे पापड बनवले आहेत तर तुम्ही पाहू शकता अगदी उन्हातसुद्धा न वाळवता छान असे बनवलेले आहेत, अगदी फॅनखाली सुकवलेले आहेत. आणि तर इथे मी आपला वाळवणाचा दुसरा पदार्थ बनवत आहोत. तर इथे मी उपवासासाठी किंवा आपण असे सुद्धा खाऊ शकतो असे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आपण बघूया. तर इथे मी हे एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत. तर इथे मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये हे बटाटे आपण उकडून घेऊया. तर बटाटे उकडून होत आहेत तोपर्यंत आपण हा साबुदाणा थोडासा रोस्ट करून घेऊया. तर आणि त्यामध्ये हे साबुदाणे टाकून घेते आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर हे पहा, याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. तर हा साबुदाणा झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. तर हे पहा साबुदाणे आपले थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून, तर हे पहा आपलं असं हे पीठ दळून झालेलं आहे. थोडं रवाळ राहिलं तरी हरकत नाही, हे पहा, पण हे आपलं असं फाईन झालेलं आहे. तर तुम्ही चाळून सुद्धा घेऊ शकता, पण हे चाळायची गरज नाहीये. तर आपले बटाटे सुद्धा झालेले आहेत, तर आपण चेक करूया, साल काढून घेऊया. तर हे पहा, हे बटाटे मी थंड पाण्यात ठेवलेले आहेत आणि ह्याचे असे साल काढून घेते. बटाटे सोलून झालेले आहेत. तर याच्या गुठळ्या न राहावा म्हणून मी अशा प्रकारे ह्या किसणीवर बारीक करून घेते.
बारीक करून घेतल्यामुळं आपला पापड फाटला जात नाही, अगदी छान असा होतो. पहा, हा बटाट्याचा किस मी अगदी किसणीने बारीक केलेला आहे आणि जो साबुदाण्याची पावडर केलेली आहे तर ती यामध्ये घालून घेऊया. हे पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि यामध्ये आपण याचे दोन पार्ट करून लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरची अशा प्रकारे करून घेणार आहेत. तर हे आपण मिक्स करून घेऊया. तर यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे. तर हे पहा, इथे मी दोन पार्ट करून घेतलेले आहेत. तर एकामध्ये मी हे लाल तिखट घालते, तर ही चिली फ्लेक्स आहे, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि इथे मी हे आणि हे आपण चिली फ्लेक्स टाकलेलं हे वेगळं मिक्स करूया. म्हणजे तुम्हाला मिक्स करून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. तर हे पहा, इथे मी हे असं बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा किस घालून घेऊया. मी दोन पातेले किंवा दोन भांडे न वापरता एकाच पातेलीमध्ये हे आपण स्टीम करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे हे टाकून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही पातेली ठेवून हे वाफून घेणार आहोत. तर हे पहा, पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपलं पीठसुद्धा तयार झालेलं आहे. आता काढून घेऊया. तर हे पहा, हे पीठ झालेलं आहे आणि आता आपण वेगळ्या बाउलमध्ये मी हे काढून घेते. थोडं गरम आहे. तर हे पहा, आपण ही अशी पेपर प्लास्टिकची शीट घेतलेली आहे आणि त्याला थोडं तेल लावलेलं आहे. आपण लास्ट टाइम जो वाळवणीचा पापड बनवले होते तर त्यामधलाच असा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला किती छोटे मोठे पापड हवे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. हे पहा, हे पहा, अगदी थोडा तुम्ही पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊ शकता. हे पहा, तर हा मी असा तर हा पहा इथे हा अशा प्रकारे गोळा ठेवायचा आहे आणि ही जी प्लॅस्टिकची शीट आहे तर तीच आपल्याला यावर ठेवून ही प्लेट फक्त यावर अशी फिरवायची आहे. हे पहा, तर मला ही पद्धत अगदी सोपी अशी वाटते आणि हे झटपट होतात. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे होतात. अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा करून घेऊया. प्रकारे गोळा घेतलेला आहे आणि ही प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे, प्लॅस्टिक पिशवी, आणि त्यावर ही प्लेट अशा प्रकारे फिरवतीये. हे पहा, आणि एकदम छान असे हे पापड तयार होतात. तर हे पहा, सर्व असे पापड तयार झालेले आहेत. आता आपण फॅन खालीच सुकवणार आहोत. तर हे पहा, हे अशा प्रकारे फॅन खाली सुकत ठेवलेले आहेत. तर हे पहा, आपले बटाटा साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत आणि हे मी फॅन खाली सुकवलेले आहेत. तर हे रेड चिलीमधले आहेत, म्हणजे लाल तिखट घातलेलं आहे आणि ही हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण फॅन खाली सुकवलेले आहेत तरी छान असे कडक झालेले आहेत. पण जर ठेवायचे असतील तर तुम्ही याला एक कडक चांगलं ऊन द्या, म्हणजे हे खराब होणार नाहीत. चला तर मी आता तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर हे पहा, मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि हा पहा पापड, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा पापड तयार होतो. हे पहा, तर हे पहा किती सुंदर असे हे पापड तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे होतात. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक रेसिपीजसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.